मुंबईतील आंतरराष्ट्रीय विमानतळावरून सहार पोलिसांनी दोन महिलांना ताब्यात घेतल्याची कारवाई समोर आली आहे. या दोघींच्या हालचाली संशयास्पद वाटल्यानंतर तपास सुरू करण्यात आला आणि पुढे जे सत्य समोर आलं त्यानं पोलिसांनाही धक्का बसला. या प्रकरणातील मुख्य आरोपी चव्वेचाळीस वर्षाची सुनौती बेलल हिला बँकॉककडून भारतात परतताच ही कारवाई करण्यात आली आहे. कल्याण येथील रहिवासी असलेल्या बेललला शुक्रवारी दुपारी साडे एक वाजेच्या सुमारास बँकॉकहून मुंबईत आल्यानंतर ताब्यात घेण्यात आलं. अवघ्या अर्ध्या तासानंतर ठाण्याची रहिवासी असलेली एकोणतीस वर्षीय सीमा विंजरत ही दुसरी महिला देखील बँकॉकहून आली आणि तिलाही चौकशीसाठी रोखण्यात आलं. या महिलांनी बनावट कागदपत्रांच्या आधारे स्वतःला विवाहित असल्याचं दाखवत तपासात उघड झालं, कारण भारतीय कायद्यानुसार अविवाहित महिलेला अंडी दान करण्याची परवानगी नाहीये. इमिग्रेशन अधिकारी वैभव असले भोसले यांनी दिलेल्या तक्रारीनुसार बेलल बँकॉकला जाण्याच्या कारणांबाबत स्पष्ट उत्तर देऊ शकली नाही, त्यामुळे अधिकाऱ्यांना तिच्यावर संशय आला. पुढे चौकशीत असं समोर आलं की सीमा विंजरत ही बेलल सोबत अंडीदानाच्या वैद्यकीय चाचणीसाठी बँकॉकला गेली होती आणि त्यासाठी तिला मोठ्या प्रमाणावर आर्थिक मोबदला देण्यात आला होता. पोलीस चौकशीत बेललनं कबुली दिली आहे की ती फरार आरोपी संगीता बागुल हिच्यासोबत ठाण्यात एलिट केअर नावाची एजन्सी चालवत होती. ही एजन्सी भारत आणि परदेशातील प्रजनन केंद्रांना एग डोनर तसेच सेरोगेट माता उपलब्ध करून देत होती. सेरोगसी नियमन कायदा दोन हजार एकवीसनुसार अंडी दान करणारी महिला विवाहित असणं आणि तिला किमान एक अपत्य असणं आवश्यक आहे. हा कायदा व्यावसायिक सरोगसीवरही पूर्णपणे बंदी घालतो. विंजरतनं स्वतःची वैवाहिक स्थिती खोटी दाखवून अंडी दान केल्याचंही तपासात स्पष्ट झालंय.